बरं तुम्ही बसा, मी आले पाणी घेऊन.
ए, पाणी बिनी काय नको आता. सागऱ्या, कामाचं बघ आधी, आपलं काम करू आणि निघू आपलं.
कुठे गेला लाईटीचं कनेक्शन?
त्या आतमधल्या रूम मध्ये.
हे बघ, थांब, आलो मी.
आईला राहुल्या कसली मऊ मऊ गादी आहे.
पम्या.
मोने, आणि नक्की काय विषय झालाय ग?
म्हणजे?
अगं म्हणजे लाईटीला काय होतंय?
अरे सारखी चालू बंद होते, काही कळतच नाही काय होतंय.
कनेक्शन तर लूज दिसतंय. बरं थांब. ए पम्या, आत ये रे.
बरं राहुल्या, आलो मी.
तू पण जा की आतमध्ये.
का जेवण आहे का? तो गेलाय ना, बघेल ना तो.
तू गोड खात नाहीस की तुला आवडतच नाही रे?
म्हणजे?
बघावं तेव्हा कडूच बोलत असतोस, कधीतरी गोड बोलत जा.
ॲलर्जी आहे ना मला गोडची.
हो दिसतंयच ते. बरं तुझा हात कसा आहे आता?
काय रे सागऱ्या?
हे बघ, कनेक्शन लूज झाले.
थांब बरं. अरे होय की का?
आईला काय झालं रे?
अरे लाईट गेली की. तर परत लाव बरं.
पम्या, तुझ्यामुळे होते बरं का सगळे. सर बाजूला सर.
आईला आली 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 सागरे आली बघ.
आली की.
ठीक आहे.
सारिका मॅडमने खूपच काळजी घेतली असेल ना?
राहुल्या.
हॅलो.
काय रे, काय झाले?
अरे बघ, अरे बघ, कनेक्शन लूज झाले.
आता आम्हाला काय कळतंय त्यातलं, तुझं तुझं बघ.
मग आता काय करायचं?
मी एक काम करतो, मी बाहेर मीटर चेक करून येतो. ए तू काय बघतो, चल.
अरे अरे पण
काय झालं?
अरे करंट बसतोय, करंट लागला.
असा कसा करंट लागेल? बटन तर बंद आहे.
पण माहित नाही करंट लागतोय.
थांब, मी करून बघते.
ए अगं करंट लागतोय.
थांब रे.
अरे काय करायचं ते?
ऐका,
राहुल्या, राहुल्या, काय झालं?
करंट करंट लागला तिला रे.
राहुल्या, नेमकं करंट कसला लागलं रे? लाईटीचं का प्रेमाचं? आ?
पम्या.
झालं का काम?
काम तर झालंय बघ, पण काही दिवस लाईटीचा वापर कमी कर.
का?
अरे कनेक्शन थोडंसं लूज आहे.
ठीक आहे.
आम्ही निघतो मग. ए चल राहुले, अरे चल की, जायचं का नाही? चल की.
होय सागऱ्या, अरे थांब की.
पामे, अरे तुझी चमचेगिरी करायची कधी सवय जाणार रे?
अरे पण मी काय केलंय?
काय गरज होती तिला सांगायची मला लाईटची कामं जमतात म्हणून?
अरे पण झालं ना तिचं काम, तशी बी घरात एकटीच होती की ती.
अरे पण तुझ्यामुळे टाइम किती गेला आपला.
बरं बाबा, नाही बोलत.
परत जर मध्ये मध्ये केलं ना असं, तू येईन मग मी ये. राहुले, अरे काय बघतोय?
काय नाही काय नाही, चला चल.
काय
सागर, राहुल्या, तुला बी करंट लागलेलं दिसतंय.
पम्या, मला बी तेच वाटतंय बर का.
आ?
अरे पम्या, अरे बस गाडीवर, काय बी करंट लागला न काय, बस.
कुछ तो हुआ है डिंग डिंग, कुछ हो गया है डिंग डिंग.
ए पम्या, अरे काय चाललंय?
तेरा शहर.
आणखी राव जाऊ देता, पाणी तर पाणी, पोटाला काय.
बाई गं, कसलं ऊन लागायला लागले गं. बाई, बाई, बाई. काय याचं? दारू नाही भेटली मग पाण्यावर झालं बाई, काय करू बाई.
काकू, पम्या कुठे हो?
काय रे? अरे पम्या गावात गेला असल का रे?
काय नाही, ते आपलं विक्रांत चालू होतं का म्हणून म्हणलं चला भेटून तरी यावं.
अरे म्हणजे तुझं पण काय नाव आलं का? आईला या पोराने नाक कापलं माझं, गावात थुटू व्हायला लागली माझी.
लई इज्जत आहे तुमची गावात थोतो व्हायला.
इज्जत आहे म्हणजे इज्जत पण आहे आणि माझ्याकडे कोंबडी पण आहे.
कोंबडी? कसली कोंबडी?
अरे खरं काय माहित, रात्रभर झोपेत पण म्हणतात माझ्याकडे अंड देणारी सोन्याची कोंबडी आहे, कोंबडी आहे. ह्यांचं काय ऐकत बसला, दारू पण काहीतरी बडबडत असल.
मला सांग की.
तुला सांगू?
हा.
सांगतो, कुणाला सांगू नको.
अरे ते तुझ्या मुलासारखे आहे आणि तू त्यालाच लुटायला बघतो का?
अरे आपलं काम होते ना तर आपलं काय घेणं देणं नाही बस.
अख्ख्या गावाच्या खबरा ठेवतो. तुझं पोरग काय करतो माहिती आहे का तुला?
म्हणजे माझं पोरगं बी त्यातलं
हा.
काय करतोय तू? कोण आहे ती? मला नाव सांग, फक्त नाव सांग.
विचार त्यालाच लागला सांगायला. चल येतो, सांग पम्याला आला होता म्हणून.
आपलं पोरगं बी कामात नाही गेलं, आपलं नाणंच खोटं निघालं. दुनियाला काय बोलून फायदा, जाऊ दे.
अगं ये मोना. सारिका, अगं ये ना वरती.
काय ग, मला कशाला बोलावलंस?
अगं घरात कोणीच नव्हतं, खूप कंटाळा आला होता मला, म्हणून तुला बोलवून घेतलं.
का, बाकीचे कुठे गेले?
बाबा गावी गेलेत आणि दादा आणि भैया फिरायला गेले.
मग तू पण जायचं ना.
त्यांच्यासोबत त्यांच्यासोबत जाणं म्हणजे कैदी असल्यासारखं वाटतं.
हो, तसं पण आहे बघ.
सारिका, तुला एक विचारू का ग?
हां बोल ना.
राहुलचं आणि तुझं काही चालू आहे का?
का गं, तुला असं काही वाटलं का?
वाटलं म्हणून तर विचारलं ना. आता पण बघ, त्याचं नाव काढल्यावर कशी लाजतीयस तू.
हो, राहुल्या आवडतो मला.
आणि त्याला?
त्याला पण मी आवडते.
पण तो असं कधी काही बोललाय का तुला?
नाही बघ, असं बोलला तर नाही, पण कळतं मला असं. आणि राहुल्यासारखा मुलगा आहे ना शोधून पण भेटणार नाही, म्हणूनच मला राहुल्या लय आवडतो आणि त्याला पण मी लय आवडते बघ.
बरं ऐक ना, मी तुझ्यासाठी काहीतरी खायला घेऊन येते. हं? बस तू.
अशी काय आहे? मध्येच गेली उठून.
राहुले, अय राहुले, अरे इथं का बसलाय? चल की उशीर होते, रात्र होईल.
बोल की सागऱ्या.
पण इथं काय करतोय? गरीब भांडून तर नाही ना आलं तू?
नाही रे. आणि तुला का असं वाटतंय?
नाही रे, गर्दीतल्या रावलेला आज धरणावरची शांतता आवडतीये ना, म्हणून विचारलं.
कधीतरी असं निवांत बसावं रे सागऱ्या. स्वतःला स्वतःचा शोध लागतो म्हणतात.
अरे तुला काय शोधायची गरज आहे? तू तर स्वतःला कधी शोधलंय की.
पण माहित नाही रे सागऱ्या, आज असं एकटं एकटं वाटतंय.
सकाळी जे झालंय तेच बोलतोय का तू?
तुला कसं कळलं?
अरे तुझा लंगोटी अरे आपण, आपल्याला सगळं माहिती असतं तुझं.
पण सागऱ्या, मला माझ्या जवळचं काहीतरी हरवल्यासारखं वाटतंय. माहित नाही असं का वाटतंय.
तुला माहिती आहे का रावल्या, मला बी जेव्हा प्रेम झालं होतं ना तेव्हा असंच व्हायचं, तुझ्यासारखंच. काहीच कळत नाही बघ, सगळं काय हरवल्यासारखं वाटतं.
म्हणजे प्रेम? नाही सागऱ्या, मला आणि प्रेम होणार.
मला तर त्याचीच लक्षणं वाटते ते बघ.
100 वर्ष आयुष्य बघितलं. थांब रे, आलोच मी.
प्रेम, प्रेम असं असतं. इतकी वर्ष कोणीही जवळच वाटलं नाही आणि आज अचानक एक अनोळखी व्यक्ती एवढी जवळची वाटते. सागऱ्या म्हणतो तसं तर नसेल ना? हे प्रेम आहे की मनाचा खेळ, काही कळेना.